मी सुदाम गंगावणे, मी सध्या सी एस टी जवळ आहे आणि मी चार दिवसांनी या ठिकाणी आलेलो आहे. आज जे मी बघतोय इथे की सी एस टी स्टेशनवर हे बहुसंख्य जे लोक आहेत ते रेस्ट करतायत. काही लोक मोबाईलवर बघतायत की बाहेर नेमकं काय चाललेलं आहे, आंदोलन कसं चालू आहे. इथे या ठिकाणी म्हणजे म्हणजे मागे हे लोक झोपलेले आहेत. ते गाव खेड्यातून आलेले लोक आहेत, त्या आंदोलनाची माहिती घेत आहेत आणि या सगळ्या म्हणजे हा प्रश्न आरक्षणाचा प्रश्न हा लवकरात लवकर सुटावा म्हणून. आणि बाहेर बाहेर आझाद मैदान आहे, आझाद मैदानावर जे मनोज जरांगे पाटील हे गेल्या चार दिवसापासून आंदोलन करतायत. सो त्यांच्यासोबत हजारो लोक आहेत. शहराच्या बाहेर तुम्ही कुठेही जा, अनेक ठिकाणी तुम्हाला हे मराठा आंदोलनामध्ये असलेले लोक जे खेड्यापाड्यातून आलेले आहेत. मीडिया याला कव्हर करते बऱ्यापैकी, पण काही ठिकाणी अडचण देखील होते. थोडंसं जर आपण या बांधवांसोबत जाणून घेऊया, कारण या ठिकाणी काल त्यांनी जसं आव्हान केलं होतं तर त्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून शिदोरी, त्याला टिपिकल मराठी शब्द आहे शिदोरी, म्हणजे शिदोऱ्या पोचलेल्या त्या भाकरीच्या आहेत, चपात्यांच्या आहेत, ठेच्यांच्या आहेत, वेगवेगळ्या चटण्या आहेत, म्हणजे तेच खाऊ शकतो. कारण मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये काही हॉटेल जे चालायचे ते बंद झाले होते आणि त्याला ऑप्शन म्हणून हे सुरू केले. बरं, हे लोकांमधून आलेले आहेत, प्रत्येकाच्या घरादारातून आलेले आहेत, ते तेवढं सुरक्षित आहे, सेफ्टी आहे. माझ्यासोबत आहे ना काही इथले लोक आहेत, मी त्यांच्याशी बोलतोय थोडंसं जरा, आणि ते आता वाटप पण करतायत, ते बघा की ते वाटप कसे करतात ते बघा. हा व्हिडिओ मी कॅमेरा त्या बाजूला करतोय, थोडंसं जरा मला टेक्निकल इश्यू आहे, दोन मिनिटं जरा, हां दोन मिनिटं. मला असं वाटतं मी पॉज घेतो आणि पॉज घेतल्यानंतर आपण बघूया जरा. अशा पद्धतीचं इथे लोकांना खाऊ घातलं जातं. आता यांनी आणलं, दोन चपात्या घेतल्या, त्याच्यावर एक ही टिपिकल पापडाची चटणी ती त्या भागात मिळते, ती तुम्हाला इकडे कुठं सापडणार नाही. मला एक सांग दादा, तू कधीपासून इथे
मी इथं स सव्वीस तारखेपासून मुंबईमध्ये आहे.
सहभागी झालाय? सव्वीस.
सव्वीस पासून.
बरं, तुझं नाव काय आणि तू कुठल्या भागातून आलेला आहे?
माझं नाव ओम आहे, मी बीड जिल्ह्यातला आहे.
ओम म्हणजे पूर्ण नाव काय?
ओम रंजवे, ओम रंजवे, बीड जि बीड जिल्ह्यातला आहे.
काय करतोस तू गावाला?
मी टेक्निशियन आहे.
काय करतो?
काय टेक्निशियन?
Dental dental technician. हा, शिक्षण पूर्ण झालेलं आहे.
अच्छा, शिक्षण पूर्ण झालेलं आहे. मग आता काय काय करतोस तू?
आता सध्या हे मराठा लोकांना जेवण वाटतोय मी.
हा,
जेवण वाटतोय, गावाकडून मागवलेलं आहे. दोन चार दिवसात, दोन दिवसाखाली हॉटेल हे बंद होतं पूर्ण, त्याच्यामुळं आमच्या लोकांचे पूर्णपणे हे झालेलं आहे, हालत झालेलं आहे.
हे उत्स्फूर्तपणे तुम्ही करता.
हा हा.
ते अजून एक, तुमचं नाव काय भाऊ?
बालकिशन प्रल्हाद भोरे. मी आपे आम्ही बीड जिल्ह्यातले अंबाजोगाई तालुका आपेगावचे होते आम्ही.
मोरे साहेब, तुम्ही कुठून आलेत आणि किती दिवसापासून,
पद्मश्री शंकर बाप्पा आपेगावकर.
किती लोक आले तुम्ही?
आम्ही जवळजवळ पंचवीस लोक आहेत.
बरं, मग हे तुम्हाला आता वाटप का करावं लागलं? आता हे बघा, इथे चटणी आहे, इथे चटणी आहे, त्याच्यानंतर पापडाची चटणी आहे, त्याच्यानंतर चपाती आहे. हे लोणचाचे वेगवेगळे प्रकार आहेत. ते गावाला तुम्हाला माहिती आहे, गावाला काळ्या मसाल्यामध्ये लोणचं केलं जातं आणि त्याच्यासाठी भाजीची गरज पडत नाही. म्हणजे शेतावर जेव्हा आपण जातो तर भाकरी असेल आणि भाकरीसोबत हे काळं काळ्या मसाल्यातलं लोणचं त्याला म्हणतात. ते खास करून पश्चिम महाराष्ट्रात असतं, मराठवाड्यातल्या भागामध्ये देखील असतं. असं जे लोणचं असतं, मग तिथे भाजीची गरज पडत नाही. आणि असं हे सगळं ह्याचं वाटप चालू आहे. हे बघा, हे अजूनही परत एकदा चटण्यांचे डबे आलेले आहेत. ऍक्च्युली हे हे का का झालं, का बरं याची गरज का पडली?
ची गरज का पडली? कारण पहिले दोन दिवस दोन दिवस सगळे खाऊचे दुकानं आणि काहीच भेटत नव्हतं, पाणी पण नव्हतं, हॉटेल सगळे बंद होते, संध्याकाळी स्वच्छतागृह पण सगळे बंद होते. इतक्या अडचणी वाढल्या सगळीकडं.
हा,
आम्ही गावाकडं कळवलं भाकरी पाहिजे, मराठा बांधवांना सर्वांना भाकरीची तर गरज आहे. सगळ्यांनी मिळून गोळा करून भाकरी आणलेल्या आहेत. हे सगळ्याची वाटप चालू आहे, सगळ्या बांधवांना चालू आहे.
ते त्यांना त्यांना थोडंसं दुर्मिळ आहे.
लेकराबाळाच्या कल्याणासाठी हे सगळं चालू आहे.
आणि ऍक्च्युली खरं म्हणजे हे खरं तसंही आहे, हा विषय तसाही आहे की आपले बांधव हजारोच्या संख्येने आले आणि ते उपाशी राहतात, हे वेदनादायी आहे. आणि मग त्यांनी संपूर्ण आपल्या परिसरामध्ये, म्हणजे आपण ज्या ज्या भागात राहतो त्या त्या भागामध्ये त्यांनी आव्हान केलं. त्या आव्हानाला असा प्रतिसाद मिळाला की कुणाची गरज लागली नाही. आणि हे असून देखील म्हणजे हे त्यांनी त्यांच्या गावखेड्यातून, तालुक्यातून, जिल्ह्यातून हे आलं, पण त्याच्याशिवाय त्याच्याशिवाय मुंबई आणि मुंबईच्या अवतीभोवती असणारे जे काही शहरं आहेत त्या शहरातून इतर धर्मांच्या लोकांनी देखील उत्स्फूर्तपणे मदत केली. वाशीला तुम्ही बघितलं असेल, टी व्ही चॅनलला त्या ह्या सगळ्या प्रक्रिया सुरू आहेत. आणि हे हे सी एस टी स्टेशनच्या अगदी सेंटरला आहे की जिथे कॉल ह्या ज्या लोकल्स आहेत या लोकल्स इथे सोडल्या जातात ह्या सेंटरला आणि इथून उद्घोषणा होते. म्हणजे तुम्हाला आठवतंय की सव्वीस अकराचा जो हल्ला झाला होता हा तोच पॅसेज आहे जिथे आता हे सगळे माझे बा आपले बांधव जे आहेत महाराष्ट्रातले, जे खेड्यापाड्यातून आलेले आहेत, बघा तिथे ज जरांगे पाटलाचा एक पोस्टर झळकतोय. आत्ता इथे हातामध्ये तिरंगा आहे. हे मी तुम्हाला चार दिवसानंतरचं सांगतो की मी चार दिवसानंतर आलेलो आहे, कारण मला असं वाटलं की या भागात जावं, कारण माध्यमामध्ये ज्या पद्धतीच्या बातम्या येत आहेत त्या फक्त आझाद मैदान आणि त्या पट्ट्यातल्या येतात, पण प्राथमिक स्वरूपात काय अवस्था आहे, म्हणजे आंदोलन जे कसं असतं ते आंदोलन ह्या पद्धतीचं असतं आणि ते कुठल्याही टोकाला जाऊ शकतं. आता बघा इथे चार्जिंग देखील सुरू आहे, त्यांची काही लोक विश्रांती घेत आहेत. ते काल रात्री जागरण केलं असेल, जो अनेक भागातून ते फिरले, त्या ज्या परिस्थितीमध्ये ते सध्या हा लढा देत आहेत. हे संपूर्ण सी एस टी, आता मी सी एस टीच्या बाहेर देखील जाणार आहे आणि प्रयत्न करेल की मनोज जरांगे ते बोलणार तर नाहीच, कारण त्यांची आजचा चौथा दिवस असल्यामुळे साहजिकच आहे त्यांच्या तब्येतीवर त्याचा इफेक्ट होईल. त्यामुळे मी प्रयत्न करेल की हे कसं अजून एक्सपोज करता येईल, कारण शासन याच्या बाबतीत तात्काळ निर्णय घेतला पाहिजे, कारण हजारो लाखो लोक या भागात जमलेले आहेत आणि ते परतीच्या प्रवासासाठी त्यांच्या कुटुंबातले लोक वाट बघतायत. त्यामुळे शासनाला या सगळ्या गोष्टीची दखल घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, हा या व्हिडिओ नंतर मी बाहेर जाणार आहे आणि ग्राउंडला अजून इतर भागामध्ये देखील मी फिरणार आहे आणि तो सगळा व्हिडिओ याच्यामध्ये आपल्या पोस्ट मराठी डिजिटलमध्ये असेल.